नगर जिल्ह्याचं काम वेगळंच असतं. इथे काही मंडळी आहेत, अनेक वर्षाच्या पासून सांगतात पन्नास वर्षाची सेवा करतो. मला माहिती नाही किती वर्षाची सेवा करतात, पण ऐकतोय ते वेगळं ऐकायला मिळतं. काय असं महत्त्वाचं काम त्यांनी केलं. आणि अभिमानाने सांगतो की देशाचा फायदा सहकारी सरकार झाला. अण्णासाहेब शिंदे, धरणराव गाडगीळ आणि पद्मश्री विखे पाटील यांनी काढला. आनंद आला, अभिमान आला. पण नंतरच्या पिढीने काय दिलेलं? आज ते सांगतात अनेक गोष्टी, पण त्यांच्या एखादं वागणं कसं? दुसरी पिढी, तिसरी पिढी आज आली. आज अनेक लोक मला सांगतात की सत्ता इतकी डोक्यात गेलेली आहे की वडिलांना माणसाला सुद्धा इज्जतीला वागायचा स्वभाव नाही आला. टीका टिप्पणी करायची, कुणावरी करायची, अनेक गोष्टी करायच्या. त्या गोष्टी अशा करायच्या की त्याचा गैरफायदा कसा घेता येईल त्या पद्धतीने करायचा.